तर मला असं वाटतं ट्रोल करणाऱ्यांची बौद्धिक दिवाळखोरी काय आहे हे यावरनं दिसून येतं. आणि मुळात गंमत अशी आहे की यांना महाराष्ट्राचा इतिहासच माहीत नाही आहे. खरं तर इंदोर शहरामध्ये जो विकास झाला किंवा जे शहर नावारूपाला आलं ते आलं ते होळकरांमुळे आलं. सतराशे चोवीस साली ज्या वेळेला पहिल्या थोरल्या बाजीराव पेशव्यांनी इंदोरची सुभेदारी ही मल्हारराव होळकरांना दिली, त्यावेळेला दिल्लीबरोबर एक करार झालेला मराठ्यांचा की ते एक चौथाई वसूल करणार आणि त्याच्या बदल्यात दिल्लीचं संरक्षण करणार. दिल्लीचं संरक्षण करणाऱ्याला दोन मिलिटरी कॅम्प्स तयार करण्यात आले मराठ्यांतर्फे, एक इंदोरला आणि एक ग्वाल्हेरला. ग्वाल्हेरचा दिला शिंदेंना आणि इंदोरचा दिला होळकरांना. त्यावेळेला इथलं सगळं मराठ्यांचं सैन्य हे इंदोरला होतं. त्या सैन्याचं जेवण खावण हे सगळं करण्यासाठी इथले आचारी गेले. ते आचारी जेव्हा तिथे स्थायिक झाले इंदोरला, तेव्हा त्यांनी इंदोरमध्ये बनवण्याची काही पदार्थ बनवण्याची पद्धत, आपल्या इथले काही पदार्थ, असं एक फ्युजन फूड तयार केलं, ज्याला आपण आजच्या तारखेला इंदोरी फूड असं म्हणून ओळखतो. मला असं वाटतं हे जर इतिहास यांना माहीत नसेल आणि आम्ही काहीतरी परप्रांतीय पदार्थ विकतोय आणि हे करतोय, इतकी जर बौद्धिक दिवाळखोरी भारतीय जनता पक्षाची असेल तर मला असं वाटतं की जनता त्याचा निर्णय करेल. आणि केवळ राजकीय विरोधक म्हणून जर ते म्हणजे मला सांगा की इथे इडली सांबार विकायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण जर आम्ही इंदोरचे पदार्थ विकले तर काय प्रॉब्लेम आहे? मग इंदोरच्या विरोधात आहे का, होळकरांच्या विरोधात, मराठ्यांच्या विरोधात भारतीय जनता पक्ष आहे का, हे त्यांनी सांगावं.
अ, दुसरं असं आहे की अ, काल अ, वसईमध्ये एका मुलाचा मृत्यू झाला ॲम्ब्युलन्स अडकल्यामुळे. पुन्हा एकदा वाहतूक कोंडी, रस्त्याचे खड्डे.
आज आमचे अविनाश जाधव यांचा मोर्चा आहे, मला वाटतं आज उद्यामध्ये आहे कधीतरी, आणि याच संदर्भात आहे की आज वाहतूक कोंडीमुळे ज्या पद्धतीचा त्रास हा सामान्य जनतेला होतोय आणि सरकार ढिम्म बसून आहे. आजही तुम्ही बघा इथे दादर या परिसरात एल्फिन्स्टनचा ब्रिज पडलाय. संध्याकाळी शिवाजी पार्कवरनं जर तुम्हाला एल्फिन्स्टनला जायचं तर एक तास लागतो. हे क्रिमिनल नाही आहे का? सरकारने याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.